नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे गव्हाच्या कोंड्याच्या भातोड्या. करायला जेवढ्या सोप्या तेवढ्याच पौष्टिक आणि वर्षभर टिकणाऱ्या भातोड्या करण्यासाठी लागतो तो गव्हाचा चोथा. आणि हा गव्हाचा चोथा म्हणजेच गव्हाच्या कुरडया करताना चीक घेतल्यानंतर जो चोथा शिल्लक राहतो तो उन्हात 2 दिवस सुट्टा करून वाळवायचा आणि नंतर त्यापासून गव्हाचा कोंडा तयार करायचा. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप गव्हाच्या कोंड्याच्या भातोड्या करण्याची प्रोसेस. तर भातोड्या करण्याआधी गव्हाचा कोंडा तयार करून घ्यायचा आणि यासाठी वाळवलेला गव्हाचा चोथा मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटायचा आणि एका भांड्यात काढून मोजून घ्यायचा. तर आता भातोड्या करण्यासाठी लागेल 2 वाट्या गव्हाचा कोंडा, 2 चमचे कच्चे जिरे, पाव वाटी कच्चे तीळ, पाव वाटी चवीला तिखट असणारं लाल तिखट, 9 ते 10 लसूण पाकळ्या नंतर ठेचून घ्यायच्या, अर्धा चमचा हिंग पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 वाटी तांदूळ. आता इथे ज्या वाटीने 2 वाट्या गव्हाचा कोंडा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी तांदूळ मोजून घ्यायचा. याचबरोबर तीळ आणि तिखट देखील त्याच वाटीने मोजून घ्यायचं. जर का तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण कमी करू शकता. तर भातोड्या करण्याआधी मोजून ठेवलेला तांदूळ 1 ते 2 वेळा पाण्याने धुवून 5 ते 6 तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचा. आता भातोड्या करायच्या वेळेला भिजवलेल्या तांदळातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटायचा. आता भातोड्या करण्यासाठी पीठ शिजवून घ्यायचं आणि यासाठी एका जाडबुडाच्या पातेल्यात किंवा कुकरमध्ये 12 वाट्या पाणी मोजून घ्यायचं. ज्या वाटीने गव्हाचा कोंडा आणि तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने पाणीही मोजून घ्यायचं. आता हे जे पाण्याचं प्रमाण आहे हे गव्हाचा कोंडा आणि तांदळाच्या 4 पट म्हणजेच 2 वाट्या गव्हाचा कोंडा आणि 1 वाटी तांदूळ मिळून 3 वाट्या होतात, तर 3चे 4 पट हे 12 वाट्या पाणी ह्या कुकरमध्ये घ्यायचं. आता यात तिखट, जिरे, तीळ, हिंग, ठेचलेला लसूण आणि मीठ घालून कुकर गॅसवर ठेवायचा. गॅसची फ्लेम मोठी करायची. मोठ्या फ्लेमवर पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम मिडियम ते स्लो करायची आणि यात मोजून ठेवलेला गव्हाचा कोंडा थोडा थोडा मिक्स करत करत एकसारखं गरगटायचं. सगळं चांगलं मिक्स झालं की तयार करून ठेवलेली तांदळाची पेस्ट धार सोडायची आणि एकसारखं गरगटायचं.
पीठ एकसारखं गरगटलं की पिठात गुठळी तयार होत नाही. आता हे सगळं चांगलं एकजीव झालं की गॅसची फ्लेम मोठी करायची. वरती असे बुडबुडे आले की गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो करायची आणि झाकण ठेवायचं. पीठ शिजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते स्लोच ठेवायची आणि मधून मधून पीठ एकसारखं गरगटायचं, म्हणजे पिठात गुठळीही राहत नाही आणि पीठ एकसारखं शिजतं व तळाला चिकटतही नाही. पीठ शिजलं की पिठाला एक ॲरोमा येतो, पीठ घट्ट होतं. याचबरोबर पिठाचा रंग बदलतो, चमक येते आणि अशी तारही दिसते. साधारण 20 ते 25 मिनिटात पीठ अगदी व्यवस्थित शिजतं आणि पीठ व्यवस्थित शिजवूनच घ्यायचं. जर का पीठ कमी शिजलं तर भातोड्याचे तुकडे पडतात किंवा भातोड्याला चिरा जातात. आता हे पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि पीठ कोमट करायचं. पीठ कोमट झालं की उन्हात प्लास्टिकच्या पेपरवर किंवा सुती कापडावर भातोड्या घालायच्या. पळीने पीठ पेपरवर सोडायचं आणि पळी गोल फिरवायची. या भातोड्या खूप जास्त पातळ नसतात, तर थोड्याशा जाडच असतात आणि वाळल्यानंतर सुद्धा या थोड्या जाडच राहतात. सगळ्या भातोड्या करून झालेल्या आहेत. या दिवसभर उन्हात वाळल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला घरात घ्यायच्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी भातोडी पेपरपासून सोडवायची, खालची बाजू वर करायची. सगळ्या भातोड्या पेपरपासून सोडवून झाल्या की या उलट्या बाजूनीच उन्हात दिवसभर वाळायला घालायच्या. पुढचे 2 दिवस किंवा भातोड्या व्यवस्थित उन्हात वाळतील एवढे दिवस कडकडीत उन्हात वाळवायच्या आणि नंतर घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवायच्या. पौष्टिक अशा गव्हाच्या कोंड्याच्या भातोड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. या तळून खायच्या नसेल तर गॅसवर, कोळशावर किंवा OTGमध्ये भाजूनही खाऊ शकता. आणि या भातोड्या खाताना सोबत भाजलेले शेंगादाणे किंवा ज्वारीच्या घुगऱ्यांबरोबर खाल्ल्या तर याची चव अप्रतिम अशीच लागते. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.